अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
जय शिवराय.
दादा नमस्कार.
जय शिवराय.
आज वन खात्याची पुण्यामध्ये पालकमंत्र्यांसमवेत बैठक झाली.
हो.
दादा, बैठकीमध्ये नेमकं काय ठरलं?
खूप चांगली बैठक झाली. कलेक्टर साहेबांना मी विनंती केली होती मागच्या आठवड्यामध्ये.
हा दादा.
ही अतिशय संवेदनशील विषय आहे. एकही माणूस आपला जाता कामा नये, अतिशय परिस्थिती बिकट आहे.
हा.
अजितदादांनी त्या बैठकीचं आज अध्यक्षपद त्यांच्याकडे होतं.
अच्छा.
पालकमंत्र्यांच्या महोदयांच्या अध्यक्षतेखाली आज राज्याचे कलेक्टर, आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर असतील किंबहुना सर्व फॉरेस्ट डिपार्टमेंट असतील.
अच्छा. अच्छा.
विषय म्हणजे मुंबईचे सुद्धा काही फॉरेस्टचे सचिव त्यांनी बोलवले होते.
बर.
आणि पुणे जिल्ह्याचे CCM होते, DFO होते, ACM होते.
अच्छा.
आणि त्या मिटिंगला ज्यावेळेला आम्ही बसलो त्याच्यामध्ये काही मुद्दे आम्ही जे मांडले होते ते महत्वाचे मुद्दे असे होते की आम्हाला काही तोडगा तातडीने पाहिजे आणि काही कायमस्वरूपी आम्हाला याच्यातून बिबटमुक्त व्हायला पाहिजे.
बरोबर.
तर या गोष्टीला सर्वांनी मान्यता दिली आहे, कलेक्टर पासून सर्वांनी. तर त्याच्यामध्ये बिबट समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी राज्य आणि केंद्र या दोघांची एक बैठक एकत्र होणं फार गरजेचं आहे.
अच्छा. अच्छा.
तर ते 18 ते 20 तारखेच्या दरम्यान आम्ही दिल्लीला जाणार आहोत अजितदादांबरोबर.
अच्छा. अच्छा.
त्या बैठकीला म्हणजे एक डेलिगेशन म्हणजे एक महाराष्ट्र राज्याचं एक अधिकारी वर्ग, अजितदादा, मी स्वतः,
अच्छा. अच्छा.
खासदार साहेब असेल, आपले कोल्हे साहेब असेल किंवा आजी माजी सगळे ही सगळी मंडळी दिलीप वळसे पाटील आहेत.
अच्छा. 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 हो हो.
तर त्यासाठी आम्ही सगळी मंडळी जाणार आहोत आणि ते केंद्राबरोबर हा आम्ही फायनल बिबट समस्यांचा कायमस्वरूपी तोडग्यासाठी तिथे एक ड्राफ्ट तयार करणार आहोत.
अच्छा. बर बर.
एक तर तो शेड्यूल 1 मध्ये आहे, तो 2 मध्ये जायला पाहिजे.
अच्छा.
दुसरी गोष्ट म्हणजे नसबंदी सर्व विभागाने सांगितले की नसबंदी व्हायला पाहिजे.
अच्छा.
तर नसबंदीच्या बाबतीमधला एक सकारात्मक पॉझिटिव्हली चर्चा त्या ठिकाणी अजितदादांनी मान्य केली.
अच्छा.
तिसरी गोष्ट की आता तात्काळ आपल्याकडे ऑलरेडी 54 पेमेंट आता आपल्याकडे आहे.
हो हो.
आणि आपले आता 125 करण्यासाठी आपण युद्ध पातळीवर काम चालू केलेलं आहे त्या नवीन जागेमध्ये घेतलेल्या.
हो हो. अच्छा.
फक्त तोपर्यंत जे बिबटे आपल्याला भेटतील किंवा आपल्याकडे जे आहेत ते सर्व बिबटे आपण वन तारा गुजरात या ठिकाणी पाठवण्याचा निर्णय अजितदादांनी घेतलाय.
अच्छा.
50 तरी आपण पाठवून देऊ लगेच भेटले.
अच्छा.
आणि एकही आता पकडलेला बिबट्या जंगला याच्यामध्ये सोडायचा नाही कुठल्याच भागात राज्यामध्ये.
अच्छा. अच्छा.
कारण पारनेर झालं, अळकुंटे झालं, शिरूर झालं, शेजारी नाशिक झालं, अकोले झालं, इथे सुद्धा आपल्या आता बरोबरीने हल्ले व्हायला लागलेले आहेत.
अच्छा. अच्छा.
प्रसार जास्त असल्यामुळे.
बर.
त्यानंतर खेड, शिरूर, जुन्नर, आंबेगाव उद्याच्या 30 ऑक्टोबरला 3 फेज लाईट सगळ्यांना मिळणार 12 महिने शेतकऱ्यांना.
अच्छा. अच्छा. अच्छा.
या उद्याच्या 30 ऑक्टोबर पासून.
बर बर बर.
असं त्यांनी वरती MSCBच्या मुख्य अधिकाऱ्यांबरोबर बसून फोन लावून चर्चा केली आणि त्याच्यावर निर्णय केलेला आहे.
अच्छा. अच्छा, अच्छा.
त्याचबरोबर हा झाला बिबट संघर्षाच्या बदला आपला हा कायमस्वरूपी तोडग्याच्या बाबतीमधला विषय.
बरं, बरं. हां.
बाकी उपाययोजनामध्ये समजा धनगरांना टेंट देणं, त्यांना टॉर्च देणं, किंबहुना सौर ऊर्जा सौरचं कंपाऊंड जे होतं त्याच्यामध्ये 7,000 रुपये हे आता फॉरेस्ट खातं भरणार.
अच्छा. अच्छा. अच्छा, अच्छा.
शेतकऱ्यांनी 7,000 रुपये द्यायचे नाही, ते 30,000 पैसे पैसे भरायचे नाही.
मग शेतकऱ्यांनी पैसे नाही भरायचे.
हा एक महत्वाचा निर्णय झाला, चांगला निर्णय झाला.
अच्छा. चांगला निर्णय झाला.
आणि हे सगळे विषय मांडत असताना मी त्यांना सांगितलं की सोयाबीन आपल्याकडे सर्वात जास्त जिल्ह्यामध्ये होतं आणि सोयाबीनचे केंद्र आहे खेडला आणि बारामतीला.
बरं. हं. अच्छा. अच्छा, अच्छा.
तर असू द्या खेड आणि बारामतीला, पण आमचं म्हणणं असं आहे की जर जिथे जास्त उत्पन्न आहे तिथे आपण सोयाबीन केंद्र केलं पाहिजे.
अच्छा. अच्छा.
तर सन्माननीय त्या ठिकाणी सुरजजी मांढरे साहेब सुद्धा होते आणि विनायकजी आवटे साहेब होते, कृषी खात्याचे सगळे महत्वाचे अधिकारी सुद्धा होते.
अच्छा.
तर त्याच्यामध्ये अजितदादांनी निर्णय केला आणि कृषी मंत्री सुद्धा होते दत्ताभाऊ भरणे.
बरोबर. अच्छा.
याच्यामध्ये निर्णय केला की आपण याच्यामध्ये पणनला सांगून एकत्रपणे आपण एक टास्क फोर्स तयार करून तातडीने जुन्नरचा प्रस्ताव तयार करून आपण लवकरच शासनाचं एक गोडाऊन तयार करू मोठं आणि मग आपण हे खरेदी केंद्र चालू करू सोयाबीनचं स्वतंत्र जुन्नरसाठी.
अच्छा. अच्छा. बरं, बरं, बरं. चांगलं आहे.
हा एक महत्वाचा विषय झालेला आहे.
अच्छा.
हो, त्याचप्रमाणे
अच्छा.
आपले द्राक्ष बागायतदार जे आहेत, आपल्याकडे मे जून जुलैला सगळ्यात जास्त पाऊस झाला आणि आताचा जो परतीचा पाऊस आहे मध्य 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 म्हणजे मध्य व्यवस्थेचा आणि सगळ्यात शेवटचा पाऊस, याच्यामध्ये विदर्भ, मराठवाडा, सोलापूर इकडे जरी जास्त नुकसान झालं असेल किंवा सोलापूर आणि इकडे आपला धाराशिव, परंतु आपल्या शेतकऱ्यांचं मे जून जुलैमध्ये जे काही आता आपण जे काही समजा द्राक्षाचे शेतकरी आहे त्यांना आता इथून पुढे ते झाडांना इतका फटका बसला तर आपण त्याच्यामध्ये NRC मधून त्यांनी आपण एक टीम तयार करून आता जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं अजितदादांनी की यांची नोंद घ्या आणि आपल्या द्राक्ष बागायतदार जे आहेत जुन्नरचे तर त्यांच्या पुन्हा एकदा तुम्ही पंचनामे तयार करा आणि ते आपल्याकडे पाठवा.
हो, हो, हो. हो, हो, हो. हो, हो. हो, हो. अच्छा. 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 अच्छा.
ज्याचं नुकसान झालंय ते रेकॉर्डवर घ्या, ज्याचं नुकसान झालं नसेल त्याचा विषय नाही, परंतु नुकसान झालेल्या लोकांना आपण एक चांगली पद्धतीने टीम पाठवून त्याच्यामध्ये पंचनामे करा आणि आपल्या द्राक्ष शेतकऱ्यांना सुद्धा त्याच्यामध्ये आपण त्यांना आपण मोबदला देऊ.
अच्छा. बरं. बरोबर. अच्छा.
अशा पद्धतीचे हे सगळे निर्णय आजच्या मीटिंगमध्ये झालेले आहेत.
अच्छा. बरोबर. दादा, आपण दिलेला शब्द पाळणारे आमदार आहात.
हो, येस सर.
आता दिवाळी पुढ्यात आहे.
हो
बिबट्याची समस्या तर गंभीर आहे. तुम्ही उपाययोजना करतायत. तुम्हाला मनापासून धन्यवाद.
हो.
शेतकरी बांधवांना काय आवाहन कराल?
नाही, मी आपल्याला सांगतो की आता आता राज्य आणि केंद्र यांच्या समोर हा विषय आम्ही इतका व्याकुळतेने मांडलेला आहे. तर मला असं वाटतं की पुढच्या 3 महिन्यामध्ये, 6 महिन्यामध्ये आपण 100% बिबटमुक्त करायच्या दिशेने पाऊल टाकलेला आहे.
अच्छा. अच्छा.
तोपर्यंत अंगणामध्ये जाणाऱ्या मुलांना, अभ्यास करणाऱ्या मुलांना, किंबहुना अंधार जिथं असेल, लपन जिथं असेल, अंधारामध्ये लपनमध्ये आपण सर्व लोकांनी, माझ्या शेतकरी बंधू भगिनींनी, किंबहुना माझ्या विद्यार्थी मुला मुलींनी आपण अतिशय जबाबदारीने आणि अतिशय सावधपणे या पद्धतीने आपण आपला त्या ठिकाणी वावर ठेवला पाहिजे.
अच्छा. अच्छा. अच्छा.
काही दिवस, एक 6 महिने आपण स्वतः जपा स्वतःला.
अच्छा. अच्छा, अच्छा.
शेतकऱ्यांना किंवा शेतात जाताना शेतीचं करणं क्रमप्राप्त आहे, परंतु शेतीबरोबर सावधगिरी पण तेवढीच महत्वाची आहे.
बरोबर.
आम्ही आता त्या स्ट्रीट लाईटचा एक विषय घेतला, तुम्हाला सांगायचं राहिलं तर सौर ऊर्जा वापरत आणि आपल्याला स्ट्रीट लाईटच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी स्वयंपूर्ण निर्णय दिला.
हो, काळजी घ्या. बरोबर. हो. अच्छा.
तातडीने त्यासाठी सुद्धा त्यांनी बजेट आखले आणि सगळा तालुका अंधारमुक्त करायचा अशा पद्धतीचा निर्णय जुन्नर तालुक्याचा आजच्या मीटिंगमध्ये अजितदादांनी पारित केलेला आहे.
अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा.
त्यामुळे सगळे जे निर्णय मांडले त्याच्यावर अतिशय गंभीरपणे पालकमंत्र्यांनी आणि सन्माननीय कलेक्टर साहेबांनी त्याच्यामध्ये गंभीर पद्धतीने निर्णय करण्याची भूमिका घेतलेली आहे. माझं आव्हान शेतकऱ्यांना एवढंच आहे, थोडे दिवस साथ द्या.
अच्छा.
मी 100% यातल्या आपले ज्या कायमची अडचण आहे त्या बिबटच्या बाबतीतला आपण निर्णय केल्यानंतर आपल्याला सोयाबीनच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला सोयाबीन केंद्र इथं मिळेल, त्याचं अनुदान पण आपल्याला जागेवर मिळेल.
अच्छा. अच्छा.
फक्त काही दिवस जो आहे तो अतिशय आता संवेदनशील काळ आहे. या काळामध्ये मात्र आपण सर्वांनी घटना कधीही घडू शकते, कारण बिबट्याची संख्या जेवढी आहे आपल्याकडे, आणि असं नाहीये का त्या बाबतीत आम्ही व्याकुळ नाहीये.
हो, हो. बरोबर.
गेलेल्या प्रत्येक माणसाच्या बाबतीमध्ये आमचं मन, आमचं हृदय 100% द्रावक होत आहे.
बरोबर आहे.
पण आमचा काय म्हणजे या सगळ्या गोष्टीला निसर्गाच्या बाबतीमध्ये आपण हतबल आहोत नेहमी मानव, परंतु तरी सुद्धा आता बिबट्याच्या बाबतीमध्ये आपण इतके संवेदनशील झालेलो आहोत की आपण 5-6 महिने आपण अतिशय जबाबदारीने सर्वांनी काळजीपूर्वक वागा.
बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर.
मोटरसायकल जाणाऱ्या माणसाने असेल किंवा रात्री अपरात्री प्रवास करणाऱ्या माणसाने असेल, आपण सर्वांनी शक्य होईल तेवढी आपल्या कोपऱ्यावरची, घराजवळची झाडं पण ज्यांना काढता येईल त्यांनी स्वतः काढून टाकले तरी चालतील.
बरोबर, बरोबर.
म्हणजे कोणती जिथं हे काय त्याला म्हणतात गवत उगवलेले आहेत
म्हणजे लपन क्षेत्र रस्त्याच्या कडेचं.
लपण क्षेत्रातलं, तर तेवढे शेतकऱ्यांनी पण आम्हाला मदत करा.
बरोबर, बरोबर. हो. नक्की, नक्की, नक्की.
मी आता या सांगतो तुम्हाला, PWD ला सुद्धा साहेबांनी आवाहन केलेलं आहे की लवकरात लवकर जे ज्या ठिकाणी बिबटचं लपण आहे तिथे झाडं कमी करा, असं सुद्धा PWDच्या रोडच्या शेजारच्या त्याला आता त्यांनी सूचना केलेल्या आहेत.
हो, हो. हो, हो. अच्छा, अच्छा.
तर माझ्या शेतकरी बांधवांनी मेहरबानी करून कृपया आपण पुढचे 6 महिने अतिशय अलर्ट राहा. या कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यासाठी निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी सर्व कटिबद्ध आहोत.
अच्छा, अच्छा. अच्छा.
राज्य आणि केंद्र शासन एकत्रपणे काम करेल एवढंच तुला सांगतो.
अच्छा, अच्छा. दादा, आपण बिबटमुक्त होण्यासाठी जे प्रयत्न करतायत आपल्याला मनापासून धन्यवाद. येणाऱ्या दिवाळीच्या आपल्याला इन ॲडव्हान्स शुभेच्छा.
जी सर, आपल्याला आणि आपल्या सर्व आपल्या जुन्नरकरांना, जुन्नर रहिवासींना मी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सर, तुम्ही माझे आभार मानता म्हणून मी खरंच सांगू का, मी मुळातच सेवक आहे आपल्या सर्वांचा. माझ्याकडे जबाबदारी दिली आहे तालुक्यातील पालकत्व म्हणून, तर मी आपल्यासाठी 24 तास कटिबद्ध आहे आणि मी माझ्या आपल्याला सेवेसाठी, सेवेच्या ठाई तत्पर आहे, एवढंच मी माझ्या जनतेला सांगतो. जय शिवराय.
धन्यवाद आमदार साहेब, धन्यवाद. Thank you.
होय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.